अमोल धडके यांना आदर्श संपादक प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नॅशनल लायब्ररी, मुंबई बांद्रा पश्चिम येथे प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात पुणे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, वृत्तपत्र लेखक, सामाजिक राष्ट्रहित सर्वोपरीचे मुख्य संपादक अमोल धडके यांचा पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत आदर्श संपादक प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. मुंबई बांद्रा पश्चिम, स्वामी विवेकानंद रोड, नॅशनल लायब्ररी सभागृहात झालेल्या भव्य दिव्य राष्ट्रीय सोहळ्यात प्रमुख मान्यवर डॉक्टर बाळासाहेब तोरसकर, ज्येष्ठ साहित्यिक, मुंबई, डॉक्टर ख र मावळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पर्यटन व कला सांस्कृतिक महोत्सव समिती, पद्मश्री डॉक्टर जी डी यादव, अध्यक्ष, राष्ट्रीय विज्ञान संस्था, भारत सरकार, डॉक्टर डेरिक एंजेल, नासा शास्त्रज्ञ, डॉक्टर सुकृत खांडेकर, संपादक, दैनिक प्रहार, भानुदास केसरे, मुख्याध्यापक, B P E high school, Bandra, Pramod Mahadik, सचिव, national library, Ramakrishna Kolvankar, chairman director, Grindlays pharmaceutical company, Rajesh Kamble, वित्त व्यवस्थापक, मल्टीनॅशनल कंपनी, डॉक्टर नॅन्सी अल्बुकर्क, संपादक अध्यक्ष, वुमेन्स इंडिपेंडन्स फॉर एव्हर या सर्व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते अमोल धडके यांना सन्मानचिन्ह देऊन पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सहपरिवार मोहन धडके, संगीता धडके, रेश्मा अमोल धडके उपस्थित होते. संपादक अमोल धडके हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व पत्रकारिता या क्षेत्रात असून त्यांनी आपल्या साप्ताहिक राष्ट्रहित सर्वोपरी वृत्तपत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेवर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरुद्ध आवाज उठवला आहे. यासोबतच सामाजिक क्षेत्रात समाजातील विविध प्रश्न, अडीअडचणी सोडवण्याचे काम देखील अमोल धडके हे सातत्याने करत असतात. पत्रकारिता व सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून वृत्तपत्र लेखन पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य मुख्य संयोजक समितीने अमोल धडके यांना आदर्श संपादक प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख संयोजक नागेश हुल्लावळे, संस्थापक, वर्ल्ड व्हिजन संस्था, मुंबई, national library Bandra, D P E society Bandra night high school, तसेच रमेश मारुती पाटील, लेखक, कोल्हापूर, प्रमोद सूर्यवंशी मुंबई, योगेश हरणे पुणे व आयोजक समितीचे संपूर्ण टीम यांनी केले होते. यापूर्वी देखील अमोल धडके यांना पत्रकारिता व सामाजिक क्षेत्राचा ठसा उमटवल्याबद्दल अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. या पुरस्काराबद्दल अमोल धडके यांचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.